देवाची पूजा केल्याच्या नंतर मायबाप मिळतील का नाही सांगू शकत नाही, पण मायबापाची सेवा केल्याच्या नंतर देव भेटल्याशिवाय राहणार नाही. मायबापाची सेवा आहे. अरे झालं किर्तन आपलं. पवित्र कीर्तनाच्या सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त महाराष्ट्र भूषण साधू याच यावच भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करणारे किंबहुना महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा जन्माचं सार्थक करणारा अभंग सेवेकरता निवडलेला विठ्ठल महाराज म्हणतात आम्हाला जन्म मिळाला आणि जन्म मिळाल्याच्या नंतर आमचा जन्म काय झाला? सार्थकी झाला. आजही फळ झाले साचे. ऐका एक उदाहरण आहे. एक आंधळा होता आणि कॅनलच्या शेजारी काय करू लागला? आंघोळ करू लागला. आणि एक राजा होता. राजाला काय झालं? रोग झाला. आता राजा असला, गरीब असला तरी त्याला रोग होतो, होतो का नाही? लक्षात घ्या. राजाला रोग झाला आणि रोग झाल्याच्या नंतर काय झालं महाराज? एका वैद्यानं त्याला औषध सांगितलं, राजा आपल्या नगरीमध्ये एखादा तुला कावळा पाक पकडावा लागन आणि कावळा पकडल्याच्या नंतर त्या कावळ्याची जडीबुटी बनवून त्या जडीबुटीचा वापर करून तुझा रोग नीट करावा लागेल. राजानं दौंडी पसरविली. कशाची दादा? म्हणले राजा म्हणला जो कोणी या राज्यनगरी मधला मला कावळा पकडून देईल मी त्याला माझा अर्ध राज्य देईल. लोकांची हापाहाप सुटली दादा. लोक सैरा वैरा पळू लागले. का पळू लागले? सैरा वैरा पळू लागले, पण कावळा सापडन गेला. सापडन कावळा? मी आता आजचं कीर्तनाचं पाकिट देतो, कावळा सापडून आणा. सापडतो नाही सापडत. प्रयत्न केले, सापडला नाही. अचानक एक आंधळा कॅनलच्या आपल्या पाटामध्ये आंघोळ करीत असताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत असताना अचानक योगायोगानं महाराज आंधळ्याच्या हातामध्ये काय सापडला? कावळा सापडला. आणि कावळा सापडल्याच्या नंतर लक्षात घ्या, कावळा त्यानं धरला आणि माझ्यासारखा शहाणा त्याच्या जवळ गेला. म्हणला, ओ दादा, गावामध्ये राजानं दौंडी पसरवली. म्हणले काय झालं? म्हणले काय नाही, जो कोणी राजाला कावळा पकडून देईल, आणून देईल त्याला राज्य, अर्ध राज्य राजा देणार आहे. म्हणला आनंद आहे. म्हणला आम्ही कावळे पकडू पकडू बेजार झालो, आमच्या सपनात नाही, प्रत्यक्षात कधी येईल? म्हणले तुम्ही कसा पकडला? म्हणले मूर्ख आहेत का काय, कावळा पकडे ना काय लय अवघड आहे का? म्हणले कसा पकडला? ते म्हणला एका मिनिटात सांगतो. वरी आला, कावळा धरला आणि इथं ठेवला.
आपल्या काखेमध्ये. आणि काखेमध्ये ठेवल्याच्या नंतर म्हणला मी कावळा कसा पकडला तुम्हाला सांगतो. त्यांना असं वरी टाळी वाजवायला गेला दादा, टाळी वाजवायला गेला आणि काखेतला कावळा उडून गेला. परमाने त्याच्यासाठी म्हणले पावला हा देह अचानक मिळाला. प्रमाणे पावला हा देह काग टाळी न्याय आणि घडून येते उपाय. म्हणले कसं घडून आलं कळालं नाही. आंधळ्याच्या हातात सहजासहज काय सापडला होता दादा? कावळा सापडला होता. ज्ञानोबरायाची वय ज्ञानोबरायाने एक खर्च केली. ऐका, पाहे पा शरीराची गावा जया लागी आले पांडवा तो कार्यार्थ गवा सांडोनिया. पाड लागलाय आणि पाड लागल्याच्या नंतर एका चांगल्यानं दगड हाणला, कैरी पडली अडगाळाकडून. काय पडली? कैरी पडली. पण आमच्या महाराजांना दगड हाणला दादा, राईट पाडाचा आंबा पाडला. बैल आहे, लोक आज बी बैलाच्या पाया पडतेत. कोणत्या? त्या इकडल्या नाही, माऊलीच्या पालखीतल्या. कारण का? त्याच्यानं काहीतरी गेल्या जन्मात काहीतरी काय केलंय, चांगलं केलंय बाबा, म्हणून त्याच्या आज लोक पाया पडतात. एवढं सोडा, त्याच्या पुढचं उदाहरण देतो. रेड्या आहे, रेड्या. रेड्याला काय कळतंय का दादा? पण माऊलीच्या पालखीच्या समोर रेड्या चलतो, चलतो का नाही? लोक त्याचं दर्शन घेतात, घेतात का नाही? महाराज का घेते? त्यानं काहीतरी गेल्या जन्मात काहीतरी काय केलंय, चांगलं केलंय आणि त्या चांगल्या कर्माची पावती त्याला हा जन्म मिळाला आणि ह्या जन्मात सुद्धा त्याचा काय व्हायलाय, जय जयकार व्हायला. विठ्ठल. अरे एका माणसाच्या माग वाघ लागला. काय लागला? वाघ लागला. आणि वाघ लागल्याच्या नंतर धावत जोरा जोरात जोरात धावत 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 पळू लागला. आणि पळत असताना अचानक एका विहिरीत पडला. कोरडी विहीर, उन्हाळ्याच्या दिवस कुठं पाणी. आणि पडला असताना अचानक एका हातामध्ये त्याच्या काय आलं, एक झुडपाची फांदी आली दादा. आणि त्यानं त्या फांदीला धरलं, खाली पडला नाही, कोसळला नाही. अचानक आणि वरी पाहिलं तर वाघ जवळ येऊन थांबलाय वरी, आणि बिचारा खाली पडला नाही. काय त्याचं भाग्य. आणि खाली पाहतोय तर नेमकं खाली पाच फुटावर महाराज एक चांगला नाग. काय होता? नाग. आपल्याला माहिती का नाही? आता नाग दिसल्याच्या नंतर काय होतंय, आता लोक काय करते सांगता येत नाहीत. आमच्या गावात एकानं नाग इकायला आणले. काय आणले? मी म्हणलं कशाला? ते म्हणला शेजाऱ्याच्या घरात सोडायचे. लय अवघड महाराज, बरोबर आहे. खाली पाहावं नागोबा आणि वरी पाहावं वाघोबा. म्हणले करावा काय, काय करावा सुचत नव्हतं. आणि अचानक नेमकी ज्या फांदीला धरलंय का दादा, त्या फांदीला मोहोळ. आणि साधन आहे आगे मोहोळ. आता आगे म्हणल्याच्या नंतर काय आग लागते ह्याच्याच त्याला माहिती, लक्षात घ्या. आगे मोहोळ आणि फांदी हल्ल्यामुळे दोन चार माशाने काय केलं, कचका हणला. आता ठणका तुम्हाला माहिती आहे का? इचाचा इचू हातावर घेतल्यावर गुदगुल्या होत्यात का? कोण म्हणलं गुदगुल्या होत्यात? नाही ना. ठणका बसल्यावर कळतंय काय होतंय. हा, लक्षात घ्या.
दोन तीन माशाने चावा घेतला, वेदनामध्ये होता पण लक्षात आलं नाही. आणि अचानक त्याच्यामधला त्या माशामधला त्या मोहळामधला काय फुटला दादा? कांदा फुटला. आणि नेमके दोन तीन मधाचे थेंब त्याच्या हातावर पडले दादा, खांद्यावर. ऐका ना, खांद्यावर पडले. आणि खांद्यावर पडल्याच्या नंतर त्यानं जिभेनं काय केले ते सात. त्याला त्या दोन तीन थेंबामध्ये काय वाटलं? वा काय गोड आहे. किती थेंबामध्ये? दोन थेंबामध्ये. अरे दादा, अख्ख्या आयुष्यामध्ये वाट लागली, दुःख आहे चहूबाजून. दोन थेंबामध्ये त्या मधाच्या त्याला सुख वाटलं. मग संसारात आहे का नाही तसं? सुख पाहत दुःख पर्वत आहे एवढे. अरे संत संगत घडली, संत संगत घडत असताना मिळाली आणि मिळाल्याच्या नंतर कदाचित जन्म संपला, आयुष्य संपलं. आणि आयुष्य संपल्याच्या नंतर कदाचित पुढचा जन्म कशाचा मिळाला दादा? कुत्र्याचा मिळाला. आणि कुत्र्याचा जरी मिळाला तर म्हणले त्यांच्या दारातला काय होता आलं पाहिजे? वावे त्यांच्या द्वारी श्वानयाती. म्हणले अरे सफल झालं कोणामुळं? संताच्या संगतीमध्ये. म्हणून महाराज म्हणतात, आमच्या गावातली एक बाई हातगावच्या बाजाराला गेली. आपल्या इथं कोणता बाजार आहे? गावातलाच आहे, गाव मोठं आहे. आमच्या इथं आमचं गाव लहान आहे म्हणून हातगावचा बाजार. आणि तिनं पांढऱ्या कलरच्या दोन भरण्या आणल्या, पाच रुपयाला एक भरणी. आणि दोन भरण्या तिनं काय केल्या, एका भरणीमध्ये तूप, कोणतं डालडा नाही, गावरान गाईचं, आणि दुसऱ्या भरणीमध्ये मीठ. मीठ हा तुमच्या ध्यानात येते कारण तुम्ही मग ऐकितात ना दरबारीच, तेच असते, दुसरं काहीच नाही बदलून. हा सांगत असतो नेहमी, लक्षात घ्या बाबा. आणि मिठाच्या भरणीचा मुक्काम कुठं? माया घरी नाही, चुलीपशी. पहिल्या काळात चुली होत्या, होत्या का नाही? आणि आताच्या काळात गॅस निघलेत, पोट बी भरो ना आणि तब्येत सुधरण. काय महाराज, चला असू द्या, धावत्या काळानुसार बदललं पाहिजे माणसानं, बरोबर आहे, लक्षात घ्या. आणि जी तुपाची भरणी होती का, त्या बाईनं काय केलं बाबा, मस्त सुटकेस केली तिला. हे पेटी मस्त कलर मारलेली लाल कलरची, आणि तिनं उचलली आणि त्या पेटीमध्ये टाकली. कशाची भरणी? तुपाची भरणी. बाळू महाराज लक्षात करा. आणि टाकल्याच्या नंतर गपचिप तिला काय केली, एक चाबीन कुलूप केलं. आणि कुलूप केल्याच्या नंतर मस्त तिनं सोबत ठेवायची. कोणते जर दिवाळीला फिवाळीला कोण पाहुणे राहुणे आले तरच ती तुपाची भरणी बाहेर काढायची. आणि कसं वाढायचं तूप माहितीये का? तूप कसं वाढायचं? तिनं वाढायला चमचा केला नव्हता, तिनं सुई केली. ती सुई सुईच्या टोकावर येऊन तेवढं तूप वाढायची पाहुण्याला. पहा मग किती वाढत असन एका टायमाला. अवघड आहे महाराज, लय लोक अवघड. आता त्या दिवशी जेवायला म्हणलं मला भूक नाही, हे आपलं साधं करा.
त्या माता माऊलीनं मस्त शेवाळ्या केल्या. काय ते आपलं बोटुळे, आपल्या भागात ते पश्चिम महाराष्ट्रात त्याला शेवाळ्या म्हणतात. मस्त बोटुळे केले, हे मस्त खाल्ले. म्या दोन चार भजनाईनं म्हणलं ताई लय आनंद वाटला, लय खास बोटुळे, त्याच्यामध्ये मस्त वाटीभर तूप टाकलं. ते म्हणले बरं झालं महाराज खाल्लं, तुम्हाला घरी कुठं खायला मिळतंय. वकावा लागलं तिच्यापाशी, काय करावा, लय अवघड बाबा. तसं ती तूप वाढायची सुईच्या टोकावर येईन तितकं. बरं एवढ्या मिटलं नाही, तिचं चालूच ती. आणि इकडं जी तुपाची भरणी होती का ती चुलीपाशी बिचारे गेली ना वाळून, सुरमाडून गेली, वाकडे तिकडे झाली, पायात मोलडी, कमरीत मोलडी, मान तिरपी झाली, डोळ्यांना दिसाना, कानाना ऐकू येईना, कीर्तनाला जाईना. भरणीचं सांगायला बरं का, उगा कशाला बी लावू नका, तुम्हाला लय नात पुढचा, माया पुढचे तुम्ही. हा भरणीचं सांगायलो, काहीच कळना तिला, वाकडी तिकडे झाली त्या शकानं. आणि झाल्याच्या नंतर काही दिवसानं जी तुपाची भरणी होती, तुपाच्या भरणीमधलं काय झालं, तूप संपलं. आणि तूप संपल्याच्या नंतर तिनं ठरवलं सखाता त्याच्या वाट्यावर जाऊन बसायचं. मग ती उठली आणि सखाता त्याच्या वाट्यावर जाऊन बसली. आणि बसल्याच्या नंतर दिवाळीचे दिवस होते. दिवाळीच्या दिवसासाठी हे लहानाले लेकरं आलते. लहानाले लेकरं येते प्रत्येक गावामध्ये, मामाच्या गावाला जाऊया, पळते झाडे पाहूया, कविता लहानपणीच्या बाबा. हा ते लहानाले लेकरं आले, त्यानं ती भरणी पाहिली, रिकामी झाली ती. विचार केला, अरे म्हणले मेळ जमन. एकानं तार पाहिली, एकानं दोहीकडून दोन भोकड पाडली, तिला तार खवली, पॅक केली, पाणी घेतलं. आता पुढचं मीच सांगू का, घेऊन गेले तिकडं. आज तुपाची संगत हुकली, दुर्गंधीला गेली, वेगळ्या मार्गाला गेली का, तर तुपाची संगत हुकली बाबा. तशी तुमच्या आमच्या जीवनामधली संगत हुकली की त्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, सत्यानं नीतिमत्तेनं चला आणि चांगल्या सत्कार्याला सहभागीमध्ये व्हा. नाथबाबाची शपथ घेऊन सांगतो, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. ही कृपा नाथबाबाची आहे. देणारे उदार आहेत, चिंगट नाहीत आपल्यासारखे. देणारे उदार आहेत, संत आहेत, संत मायबाप आहेत. तुम्ही संत माय बाप कृपावंतारे. आपल्या मायबापाला आपलं चांगलं व्हावं वाटतंय का शेजाऱ्याला? कोण म्हणलं शेजाऱ्याला? आधी आपल्या मायबापाला वाटतं आणि मायबापाच्या नंतर आपलं चांगलं व्हावं जर वाटत असेल तर ते माझ्या संतांना वाटतं. वाटतं का नाही? म्हणून संतांना मायबापाची उपमा दिलेली आहे. मालकाचं रूप पाहायला मिळालं सद्भाग्य कोणामुळं? दासत्व हनुमंत पै केले, दासत्व सेवा केली मालकानं आणि प्रभू रामचंद्राच्या कार्यामध्ये योगदान दिलं माझ्या हनुमंतरायानं. अरे राम मिळवायचा आहे माझ्या मालकाकडे जा, देव मिळवायचा आहे माझ्या मालकाकडे जा. बावीस तारखेला मागल्या बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये राम मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा झाला, सर्वांना माहिती आहे. त्या दिवशी तीन किर्तन केले दादा. काय भाग्य आपलं, आपल्या डोळ्यांना आपल्याला तो सोहळा पाहायला मिळाला. पाचशे वर्ष झालं लोक तडपत होते. काय तुमचं आमचं भाग्य.
बहुत सुकृताची किंवा धन्य आजी दिन झाले संताचे दर्शन. महाराज एवढं भाग्य पाहायला मिळालं. अमृताचा दिवस तो तुमच्या आमच्या जीवनातला ठरला. अयोध्याचं राम मंदिर परिपूर्ण झालं, त्या मालकाचं दर्शन झालं, प्राण प्रतिष्ठा झाली. झाली का नाही? काय आश्चर्य, किती दिवस झाले मंदिर बनवायला? दोन ते चार वर्ष झालं मालकाचं घर बनवायला. वास्तुशांती झाली म्हणावं लागेल आपल्याला. मालकाला घर नसतं. अरे मालकानंच तुम्हा आम्हाला सगळं दिलंय. महाराज बावीस तारखेला, आणि लक्षात घ्या आता रामनवमी जवळ येते, पर्व काळ हे लक्षात घ्या. दोन ते तीन वर्ष मंदिराला का लागलेत? वाचीचा जरा बातम्या पाहाजा जरा मोबाईल मध्ये चांगलं. दोन ते तीन वर्ष का लागलेत मंदिर बनवायला? कारण मंदिराचा मायना असा आहे, शिल्पकाराची अशी बुद्धी आहे, टेक्निकल इतकं पुढे आहे की रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्राचा जन्म किती वाजता आहे? दुपारी बारा वाजता आहे. आता पवन दादा आणि मी सप्त्याला सोबतच आहेत. गेल्या वर्षी बी होतो रामनवमी मानवलीला कार्यक्रमाला, माझी तिथं रामकथा आहे आणि पवन दादा वाजवायला आहेत, सकाळी बी संध्याकाळी बी. लक्षात घ्या, राम जन्माच्या दिवशी बारा वाजता बरोबर सूर्याचे किरण त्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये बाबा बरोबर बारा वाजता पडणार. किती वाजता? आता पडत नाहीत, वर्षभरही पडणार नाहीत, पण रामनवमीच्या दिवशी ते किरण सूर्याचं दर्शन त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीला होणार आहे. लक्षात घ्या, झाले रामराज्य काय पुण्या मासी धरणी धरी पीक गाई वळल्या शपुलड्या नाही म्हैशी. म्हणले रामराज्य आलं. महाराज काय भाग्य झालं, आम्ही श्रीरामाचे दूत प्रवेशलो लंक्यात, श्रीराम झाला विजयवंत. भारत रामायणातली होय. म्हणले हर्ष वानर गरजत. अरे सगळ्याला आनंद वाटला, रामराज्य परिपूर्णत्वाला. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धारती जाण पूर्वजाचे नवल कोण. रामायण आपण ऐकलंय सर्वांनी. उद्धरे संपूर्ण त्रिजगती. म्हणजे रामायणाची एवढी ख्याती आणि मालकानं त्याची सेवा केली. कोण? रामाची. म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात, मालक जगद्गुरु तुकोबाराय आहेत, तुम्ही संत आहे, तुम्हाला मी शरण आलो. अरे रामली त्या संतासोबत चला, हनुमंतरायासोबत. शेवटचा क्षण घाला संताच्या संगतीमध्ये. आणि घातल्याच्या नंतर हनुमंतरायानं राम कार्य परिपूर्ण केलं संतांना. आणि शेवटचा क्षण उरला, हनुमंतराया पुढे येतात, वालीचा भाऊ सुग्रीवाला, सगळे वानर अंगद हे सगळे आले. आणि आल्याच्या नंतर दादा आमच्या प्रभू रामचंद्रानं सगळ्याला संपत्ती वाटून टाकली आणि माझे हनुमंतराया पुढे दिसले. कोण पुढे दिसले? माझे हनुमंतराया. आणि पुढे दिसल्याच्या नंतर लक्षात घ्या गड्या, हनुमंतरायाला देण्यासाठी काहीच नव्हतं माझ्या मालकाकडं. त्यावेळेस प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला म्हणतात, हनुमंता अरे राम कार्यामध्ये तू एवढं मोठं योगदान दिलं, माझ्यासाठी तुला देण्यासाठी काही शिल्लक नाही. त्यावेळेस मालक म्हणतात, नको मला तुमची सेवाच महत्वाची आहे. सीतामाता म्हणतात, मालक तसं बोलू नका, माया मायाकडे देण्यासारखं आहे. म्हणले काय देता सीतामाता देऊन देऊ. गळ्यातला नवरत्नाचा हार काढला आणि हनुमंतरायाला दिला. हनुमंतरायाला दिल्याच्या नंतर हनुमंतरायानं एक एक मणी एका झाडावर गेले आणि बसल्याच्या नंतर एक एक मणी कडकड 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 आपल्या दातानं फोडला. फोडल्याच्या नंतर लक्षात घ्या, एक मणी शिल्लक राहिला. सीतामातेंनी सांगितलं, हनुमंता एवढा अनमोल किमतीचा हार तुला दिला रे बाबा, पण त्या अनमोल किमतीच्या हाराची तुला किंमत कळाली नाही. लक्षात घे हनुमंता, मी पुन्हा तुला काही देण्यासारखं देणार नाही. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणतात, अरे त्याला देण्यासारखं आपल्याकडे काहीच नाही. कारण का, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी हा पायी जीव थोडा. म्हणले जीव जरी दिला हनुमंतरायास तरी त्याच्या परोपकारातून आपण उत्तीर्ण होऊ शकत नाहीत. हनुमंतरायाला विचारलं, हनुमंतराया तुम्ही या मण्यामध्ये तुम्ही हे मणी फुटले, मला याची किंमत नाही का? किंमत नाही. त्यावेळेस हनुमंतराया म्हणतात, माता ह्या मण्यामध्ये माझा सखा नाही, माझा राम नाही. कोण नाही ह्या मण्यामध्ये? कोण नाही? माझा राम नाही. जैसा हृदयामध्ये राम सर्व सुखाचा, किंवा रामकृष्ण नामे दोन्ही साजिरी हृदयी मंदिरी स्मराकारे. म्हणले याच्यामध्ये कोण नाही? माझा राम नाही. आणि जिथं माझा राम नाही तिथं माझी काही किंमत आणि तिथं माझं काही काम नाही. म्हणून हनुमंतरायानं काय केलं, मणी फोडून टाकले. आणि सीता माता म्हणतात, हनुमंता तुझ्याकडे राम आहे का? म्हणले हो माझ्याकडे राम आहे. कुठे? त्यावेळेस माझ्या मालकानं छातीपाशी हात हे नखनेले आणि छाती फाडली. नवनाथ दादा छाती फाडली बाबा, आणि त्याच्यातून प्रगट केले कोण? माझ्या मालकानं प्रभू रामचंद्राचं दर्शन घडून दिलं, जन्माचं सार्थक झालं. का तर तेथे रामनाम होईल श्रवण आणि घडेल भोजन उच्चिष्टाचे. लक्षात असू द्या, जाता जाता सांगून जाईल, पुन्हा बोलवा किंवा बोलू नका, ह्या मताचा माणूस मी नाही गाड्या. आधुनिक काळानुसार जगा, पण जगत असताना संत संगती करा, जीवनामध्ये फार लाभदायक आहे. दुनियामध्ये जगामध्ये टेक्नॉलॉजी वाढली, परिस्थिती वाढली, लोकांना काम करायची गरज नाही, नामस्मरण घटलं. घटलं का नाही दादा? उठा, आंघोळ करा, देवाऱ्यापाशी जाऊन बसा. सांगणार नाही, मला गरज नाही सांगायची, पण चलता चलता जाता जाता सांगून जातो. आंघोळ झाली, स्नान कर केलं, हातामध्ये पवित्र तुळशीची माळ घ्या, एकशे आठ मान्याची जप माळ घ्या. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जप करा. जीवनात तुमच्या कधीच कमी पडणार नाही. आयुष्य यशवंत होईल, कीर्तिवंत होईल. नामस्मरण केलं तर कलियुगामधली सगळ्यात मोठी भक्ती असल तर नामस्मरण आहे. मी सांगत नाही दादा, संतांनी प्रमाण दिले. नामसंकीर्तन साधन पे सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. म्हणून कोणाच्या नादी न लागता गळ्यामध्ये पवित्र माळ घाला, धर्माचं काम करा. गोठ्यामधली गाय आणि घरामधली माय सुखी ठेवा. अरे गायीनं आशीर्वाद दिला आणि माझ्या माईनं आशीर्वाद दिला, काय कमी आहे दादा? काय मायचं प्रेम आहे. महाराजांनी सांगितलं लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. मी आई माझा मायेचा सागर म्हणणारा नाही. तुकोबरायचं प्रमाण दिलं, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. अरे जगाच्या पाठीवर माईसारखं दैवत नाही गड्या, बापासारखं दैवत नाही. म्हणून त्या माईचं महाराज सेवा करा. आहे ना जिवंत? माय मेल्याच्या नंतर लेकानं पाच येढे मारले. किती? पाच येढे मारले. सांगितलं, माय तुझ्या कुशीतून जन्म झालाय ग, अख्ख्या आयुष्यभर काही पाप केलं नाही, जाता जाता आशीर्वाद दे. महाराज जळत्या चितेतून हात बाहेर आला माईचा, हात धरला, आशीर्वाद दिला. हे माईचं प्रेम हे गड्या लक्षात असू द्या. जीवनाच्या पाठीवर ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसल, पण माती आड गेलेली आई पुन्हा दिसणार नाही. म्हणून महाराज माई बाप आहेत ना, सेवा करून घ्या. खरा परमार्थ ते वे लक्षात घ्या. मला तुम्हाला जाता सांगता सांगायचंय, देवाची पूजा केल्याच्या नंतर मायबाप मिळतील का नाही सांगू शकत नाही, पण मायबापाची सेवा केल्याच्या नंतर देव भेटल्याशिवाय राहणार नाही. मायबापाची सेवा आहे. अरे झालं किर्तन आपलं, असू द्या गड्या, धर्माचं काम करा. एखादा आडवा आला म्हणला सप्ताह होऊ देत नाही, त्याला उचला, गावाच्या बाहेर नेऊन बांधा त्याला. सप्ताह होईपर्यंत गावात येऊ देऊ नका. कार्य करा. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साहे, घातली या भय नरका जाणे. गावातली तरुण मंडळ आहेत काय? मला याचा अभिमान वाटला. हे मित्रमंडळी आहेत माझे. पवन दादा झालं, अंगद दादा झालं, सुमित दादा, हे सगळे माझं मित्र परिवार आहे आणि तुम्ही सगळे माझे आहेत. मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही तरुण आहेत, तुमचं गाव भाग्यवान आहे, तुमच्या गावाला असं तरुण मंडळ मिळालं. नाही तर गावोगावी गेल्याच्या नंतर पाहायला मिळतं महाराज, ज्याच्या तोंडावर मिशी नाही का, दहावी अकरावीला पोरग आहे आणि सकाळी उठल्या उठल्या चहाच्या जागेवर बाटली लागती, बाटली लागती, बाटली सांगणार नाही कशाची लागती महाराज, सकाळी सकाळी लागती. काय त्या मायबापाचं काय महाराज दुर्दैव आहे. लक्षात घ्या. जाता जाता व्यसनापासून दूर राहा. घरी गेलो त्या दिवशी माझ्या मित्राच्या, ऐकला प्रसंग, दररोज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत दारू लागायची महाराज. डॉक्टरकडे गेला, पोट फुगलं, फुगल्याच्या नंतर घरी गेला आणि घरी गेल्याच्या नंतर पुन्हा डॉक्टरकडे गेला. डॉक्टरनं सांगितलं, दादा जीवन जगावं वाटतंय ना, राहिले ना आयुष्य जगावं वाटतंय ना, दारू सोडावा लागते गड्या. जर इथून पुढे दारू पेलात तर येणारा काळ फार अवघड आहे, मरावा लागन, आयुष्य सोडावा लागन. आहा, आणि ह्या शरीराची माती स्वतःच्या हातानं करू नको. त्यावेळेस डॉक्टरनं सांगितलं, गड्यानं ऐकलं नाही. तब्बल एक महिन्याच्या नंतर त्याचं आकस्मिक काय झालं महाराज, इहलोकीचं निधन, यात्रा समाप्त झाली, सोडून गेला परिवाराला. लक्षात घ्या, मला तुम्हाला सांगायचंय, दोन वर्ष लग्नाला झालेलं आहे, लहान एक वर्षाची तिची चिमुकली मुलगी आहे, तरुण अवस्थेमधली सुंदर कोमल लावण्य तेज असणारी त्याची पत्नी आहे महाराज. गेल्याच्या नंतर पाहिलं महाराज, ढसा ढसा ती पोरगी रडत होती आणि ती लहान लेकरू माझ्याकडे आलं आणि म्हणलं, महाराज काका, ओ महाराज काका, सांगा ना माझे पप्पा कुठे गेले तो, सांगा ना माझे पप्पा कुठे गेलेत. महाराज माझ्या छातीवर दगड ठेवला, मला सांगता येत नव्हतं. म्हणलं बाळा तो हे पप्पा देवाच्या घरी गेले रे. महाराज संसारानं व्यसनानं महाराज सोन्यासारखे माणसं संपवले हो, पण व्यसन संपलं नाही दादा. बाटल्या संपल्या नाही, पण बाटल्यानं माणसं संपले गड्या. म्हणून व्यसनापासून दूर राहा. हात जोडून विनंती आहे माझी तुम्हाला, लक्षात असू द्या. राहिले आयुष्य आनंदामध्ये जगून घ्या. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. प्रेम करीत राहा, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जीवनात पुन्हा काही नाही, म्हणून जीवन जगात असताना प्रेमानं जगा, आनंदानं जगा, एकमेकाचा द्वेष करू नका. जात असेल कोणी पुढे करा, आपला माणूस मोठा, काय बिघडतंय? आपला माणूस मोठा झाला, त्याच्या हाताला आपण धरलं तर आपण बी मोठे होतो, लक्षात घ्या. पण हे कळायला तयार नाही. करायलेत आपले माणसं, कौतुक करायला शिका महाराज, कौतुक करायला शिका. काही उदाहरणं देऊ नका, काही दृष्टांत देत बसू नका. येणं काय होतंय आणि तेनं काय होतंय म्हणत बसू नका गाड्या. सहकार्य करा, तन मन धनानं करा. महाराज असंच बोलायला गेलो एका दिवशी, मला खोकला लागला आणि मी त्याच्याकडे सल्ला घ्यायला गेलो. म्हणलं दादा लय खोकला येतोय हो, गार पाणी पिण्यात आलं. तो म्हणला महाराज तुमचा खोकला पाचच मिनिटात घालतो. किती मिनिटात घालतो? म्हणलं काय औषध? डॉक्टरकडे गेलो पण मग खोकला गेला नाही. काय औषध आहे? म्हणला महाराज दोनच झाकण घ्यावं लागतं. किती झाकण? दोनच झाकणामध्ये. म्हणलं जाईन का खोकला? म्हणला काय येड्यावणी करतात महाराज, मह्या येणं ह्या झाकणामुळं मग रान गेलंय, मग ही गाडी गेली, मग ही बायको गेली. म्हणजे माहेरला बरं का, तुम्ही दुसरीकडे समजता, लय येडगळ लोक.
लेकरं गेलेत आणि तुमचा खोकला जाणार नाही होय? जाणारच महाराज. लोक काय बोलते बाळू दादा, हा त्याला माहिती आहे, अनुभव आहे. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. लक्षात घ्या, झालेली सेवा परमात्म्या पांडुरंगाच्या चरणी, तरुण मंडळ ग्रामदैवत हनुमंतराया चरणी, माता माऊली, समस्त ग्रामस्थ मंडळ, पुनश्च पुनश्च तुम्हाला असाच कार्यक्रम उज्ज्वल भविष्यवान कीर्तिवान उज्ज्वल देखण्या नयन स्वरूपाचा असाच घडत राहो. सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत, आणि अशीच सेवा मलाही घडत राहो.